चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताचा पहिला सामना कोणासोबत होणार आणि त्याची playing eleven कशी असणार आहे, हा सामना कोठे खेळवला जाईल, हा सामना किती तारखेला आणि त्याची playing eleven कशी असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. ही चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा यावर्षी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे, परंतु भारताची टीम पाकिस्तानमध्ये जाणार नाही, म्हणून भारताचे सामने हे दुबईच्या मैदानावरती खेळवले जाणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर हा सामना दुबईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर हा सामना दुपारी दीड वाजता सुरू होणार आहे. तर आपण पाहणार आहोत चॅम्पियन ट्रॉफी बांगलादेश विरुद्ध भारताची playing eleven कशी असेल. तर मित्रांनो, भारताकडून रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे सलामीला येतील. नंतर एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नंतर आठव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी, तर नंतर नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, नंतर दहाव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि अकराव्या क्रमांकावरती हर्षित राणा. मित्रांनो, अशी असणार आहे भारताची playing eleven. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराह हा दुखापतीमुळे चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेला आहे, तर त्याच्या जागी हर्षित राणाला संधी भेटलेली आहे. हर्षित राणाने इंग्लंड विरुद्ध चांगली शानदार कामगिरी केली होती. तर मित्रांनो, अशी असणार आहे भारताची playing eleven आणि वीस फेब्रुवारीला भारताचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, भारत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये कसे प्रदर्शन करेल, भारताची टीम चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा यावर्षी जिंकू शकेल का, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.